मित्रांनो, तुमचा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आपल्या व्हिडिओचे सजेस्टेड चॅप्टर कसे लिहितात आणि सजेस्टेड चॅप्टर नेमके लिहायचे कुठे आणि सजेस्टेड चॅप्टर नेमके लिहितात कसे. मित्रांनो, मॅन्युअली सजेस्टेड चॅप्टर जे आहे लिहायला थोडंसं हार्ड आहे. आता पूर्वी ए आय नव्हते, त्यामुळे आपल्याला ते लिहावं लागत होतं, पण आताच्या काळामध्ये ए आय आली, त्यामुळे ते काम फार सोपं झालेलं आहे. मित्रांनो, हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्या व्हिडिओचं सजेस्टेड चॅप्टर एका मिनिटामध्ये लिहिणार आहेत. मित्रांनो मित्रांनो सजेस्टेड चॅप्टर म्हणजे काय? मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो स्क्रीनवर. हे बघा, हे जे माझ्या व्हिडिओ खाली जे येत आहे, माझ्या व्हिडिओचे जे चॅप्टर्स म्हणजे भाग पडलेले, त्या भागामध्ये झिरो ते एक सेकंद मी काय बोललेलो आहे किंवा दोन ते तीन सेकंदामध्ये काय बोललेले आहे, असे चॅप्टर्स पडलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला वाटतं की माझ्या व्हिडिओ खाली यायला पाहिजे, पण तुम्हाला नेमकं माहित नाही की सजेस्टेड चॅप्टर लिहितात कसे. आणि काही जण लिहितात तर ते चूक करतात की सजेस्टेड चॅप्टर ते कुठे लिहितात, त्यांच्या कमेंट बॉक्समध्ये ते पिन करून टाकतात, ते कमेंट करतात. तर मित्रांनो, सजेस्टेड चॅप्टर हे एका लाईनमध्ये लिहायचं नसतं, योग्यरित्या लिहायचं असतं. मित्रांनो, सजेस्टेड चॅप्टर हे लिहायचं कुण असतं? जो क्रिएटर आपल्या व्हिडिओमध्ये व्ह्युअर्सला काहीतरी शिकवत आहे, तुम्ही काहीतरी इन्फॉर्मेशन देत आहात, ते स्टेप बाय स्टेप इन्फॉर्मेशन देत आहात आणि त्याने आपल्या व्हिडिओ खाली सजेस्टेड चॅप्टर लिहिणं हे गरजेचं आहे. तुमचं ब्लॉगिंगचे चॅनल असेल, ट्रॅव्हल चॅनल असेल, फॅशनचं चॅनल असेल किंवा अन्य गेम गेमिंगचे चॅनल असो, कोणतंही दुसरं चॅनल असो, त्यांनी लिहिण्याची गरज नाही. पण तुम्ही काहीतरी शिकवत आहात, एज्युकेशनल एज्युकेशनली तुमचं जर चॅनल आहे, तुमचं रेसिपीचंही चॅनल असू शकते, कारण त्यातूनही तुम्ही शिकवत आहात. तुमचं शिकवायचं कोणतंही चॅनल असू द्या, काही तुम्ही व्ह्युअर्सला शिकवत आहात म्हणजे ज्ञान प्रदान करत आहात, अशांनी आपल्या व्हिडिओ खाली सजेस्टेड चॅप्टर लिहिणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता प्रश्न येतो की लिहायचं कसं, ते पण एका मिनिटामध्ये. मित्रांनो, जिथे मी आहे तिथे काहीच कमी नाही. तर मित्रांनो, सजेस्टेड चॅप्टर लिहिण्यासाठी आपल्याला काय करायचं, सर्वात अगोदर ज्या व्हिडिओचं आपल्याला सजेस्टेड चॅप्टर लिहायचंय त्या व्हिडिओची लिंक कॉपी करायची. लिंक कॉपी केल्यानंतर आपल्याला गुगलवर जायचं. गुगलवर गेल्यानंतर आपल्याला तिथं युट्यूब ट्रान्सक्रिप्टर असं सर्च करायचं. युट्यूब ट्रान्सक्रिप्टर सर्च केल्यानंतर सेकंड नंबरची वेबसाईट आहे, यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपण ज्या व्हिडिओची लिंक कॉपी केलेली आहे ती लिंक इथं पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर अवघ्या काही क्षणामध्ये तुमच्या व्हिडिओची पूर्ण ट्रान्सक्रिप्ट इथं येते. बघा, रेडमध्ये तुम्हाला दाखवत आहे कॉपी म्हणून, ती कॉपी करायची. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं. त्यानंतर आपल्याला chat G P T app open करायचं किंवा chat G P T website open करायची. या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथं आपल्याला ही स्क्रिप्ट पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर खाली एक प्रॉम्प्ट द्यायचा की हे माझ्या व्हिडिओची स्क्रिप्ट आहे, याची योग्यरित्या सजेस्टेड चॅप्टर लिहून दे. फक्त इतकंच टाकायचं मित्रांनो. हे टाकल्यानंतर चॅट जीपीटी तुम्हाला काही क्षणामध्येच तुमच्या व्हिडिओचं सजेस्टेड चॅप्टर लिहून देतो. तर मित्रांनो, हे कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमचे जिथे हॅशटॅग आहे का त्याच्यावर हे पेस्ट करायचं. पण त्या अगोदर तुम्ही एकदा चेक करायचं की आपलं सजेस्टेड चॅप्टर बरोबर आहे का. हे पाहिल्यानंतर तुम्ही इथं पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर हे बघा, तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या व्हिडिओचं सजेस्टेड चॅप्टर होऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.